विसर्जन करणार होता आणि हे जे ठेकेदारांची दोन लोक होते ते फक्त कचरा गोळा करायला होते.
कोण आहे ठेकेदार?
ठेकेदार अं, रिजवान पटेल, त्यांची होती ती लेबर.
रिजवान पटेल कुठला आहे? जुन्नरमधला आहे का? काय ठेके ठेकेदार म्हणजे तो काय करतो?
अं, फक्त आपण कचरा जो गणपती विसर्जनाला जास्त कचरा पडतो ना, त्याच्यासाठी ते लेबर घेतले होते.
आणि अं, त्याच्या व्यतिरिक्त काय ठेका घेतला?
त्याच्या व्यतिरिक्त सर, आरोग्य त्यांचा एकच.
किती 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 थांब जरा.
नाही, पाणी पुरवण्याचे ठेके आहेत?
किती रुपयाचा ठेका आहे त्याच्याकडे?
अं, तो sir per person eight hundred something असा आहे.
मग किती पर्सेंट लावले होते?
अं, आता रेग्युलर रोज अं, कधी दहा असतात, कधी अकरा असतात लोक. आपण आपल्या कर्मचाऱ्यांना मदत म्हणून त्याच्यासाठी.
मी आता तुम्हालाही सांगतोय, सीएमलाही सांगतोय, त्या ठेकेदारावर कारवाई करायची, त्याचं एक रुपयाचं बिल द्यायचं नाही. असा जर इश्यू तिथं झालेला आहे, ऑन कॅमेरा आहे आणि त्याला जर तुम्ही जर परत फेवर केलं तर मी तुमच्या पण मागे आहे. हे असा फालतूपणा माझ्या जुन्नरमध्ये चालणार नाही. समजलंय का तुम्हाला सगळ्यांना? हा, मला त्याच्यावर कारवाई पाहिजे आणि ब्लॅक लिस्ट हिम फ्रॉम जुन्नर नगरपालिका. असं चालणार नाही. आणि इथून पुढं पण आता मी आज विशिष्ट वेगळ्या कामासाठी आलोय, मला परत पुढे जायचं आहे, पण तरी पण मी तुम्हाला एक दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक तर त्या जिजामाता उद्यानाचं, दुसरं त्या गार्डनचं, स्विमिंग पूल, स्विमिंग नाही, स्विमिंग पूलचा नंतरचा विषय, ती बॉडी अस्तित्व आल्यानंतर ते होईल, लायब्ररीचं आणि अजून बरेच विषय आहेत, पाण्याचा वगैरे. त्यासाठी मी पंधरा तारखेनंतर मी तुमच्याकडे येणार आहे आणि तेव्हा मी स्वतः इथं आमसभा घेणार आहे आणि तेव्हाचे जे नगराध्यक्ष, नगरसेवक होते, त्यांना पण मी सगळ्यांना बोलवणार आहे. मला प्रत्येक डिपार्टमेंटचा हेड तुम्ही सगळेजण इथं पाहिजे. तुम्ही काय आमचे दुश्मन नाही, तुम्ही उलट जुन्नरचे इथं आम्हाला आनंद आहे. पण या शहरामध्ये सगळं सुसूत्रता आणि व्यवस्थितपणे पुढे येण्यासाठी ठीक आहे, लोकांचा रोष आहे, राग आहे, ते बोलणार आहे. तुम्ही सेवक आहे, मी पण लोकांचा सेवकच आहे, पण त्याच्यातून सुसूत्रता यावी त्याच्याकरता आपण ती मिटिंग घेऊ आणि तेव्हा आपण सगळे बाकीचे विषय घेऊ. पत्रकारांना पण बोलेल आणि परत मी सांगतो, आपल्याला जुन्नर शहराच्या नागरिकांच्या प्रती मदत करण्याच्या भावनेतून लोकांची जी भावना आहे तिच्या दृष्टिकोनातून काम करायचं. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं याला दोष द्यायचा किंवा याला द्वेष करायचा आहे. मी माझ्या पाच वर्ष टर्ममध्ये माझ्या जवळ जरी असलं तरी त्याच्यावर कारवाई केली आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जायचं काय असेल ते. म्हणून पहिलं आजच्या मीटिंगमध्ये ते जो ठेकेदार आहे ना तो काका म्हणून, त्याला ब्लॅकलिस्ट करा, त्याच्याकडून सगळे ठेके करा, त्याला एक रुपया आजपासून द्यायचा नाही. ठीक आहे? नाहीतर मी याचा इश्यू खूप रेस करेन.
मॅडम, तुम्ही मगाशी माहिती काय सांगितली का ते लोक फक्त हे करायला होते काय, झाडलोट करायला?
हा,
अहो, ते विसर्जन करत होते गणपतीचं.
सर, पण अशा सूचना.
होत्या आमच्या आम- आमची तुम्हाला ऑफिशियल ऑर्डर दाखवते, ज्याच्यामध्ये फक्त नगरपालिकेचे कर्मचारी आम्ही ठेवण्यात आले होते आणि अ, जे दोन घाट आहेत मेन, त्याच्यावर आम्ही दोन दोन लोक लावली होती आणि बाकीचे तीन घाट आहेत त्यांच्यावर एक एक माणूस ठेवला होता.
मग त्या दिल्ली घाटावर कोणता कर्मचारी होता गणपती अ, विसर्जन करण्यासाठी तुमचा?
राजकुमार चव्हाण, जो आपला ऑफिशियल परमनंट कर्मचारी आहे नगरपालिकेचा, त्याला ठेवलं होतं.
ते होते का?
सर, मी तुम्हाला ऑर्डर पण माझी पाठवते.
नाही, त्या व्हिडिओमध्ये तेच आ- तुमचे ते कोण बिगारी लोक गणपती विसर्जन करत दिसत आहेत.
सर, पण आपल्या सूचना माहीत असतात ना तुम्ही
बर, ठीक.
नाही नाही, आता काय करा, तुम्ही तुमचं काम केलं म्हणून काम संपलं असं नाही.
तर. नाही.
काम इम्प्लिमेंट झालं का? नाही झालं.
सर, मी सकाळी ॲक्च्युली सगळे घाट
तो नाही नाही, तुम्ही आता झटका द्या, ते कारवाई करून टाका. त्याशिवाय बाकीचे पण जागा द्यायचे. हा, आणि असं तुम्ही तुमचं
खरं.
मी खाते प्रमुख नाही आहे बरं का, खाते प्रमुख दुसरा आहे.
काम संपलं हातवर करायचे नाही. काम झालं नाही, तुम्ही कारवाई करून टाका.
माहिती बरं आहे.
कुलकर्णीच्या जागेवर येईल.
चला.